राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खोपोली शहर सरचिटणीसपदी प्रशांत जगे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खोपोली शहर सरचिटणीसपदी प्रशांत जगे यांची निवड करण्यात आली आहे. नगरपालिकेची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खोपोली शहरात पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न केले असून तरुणांना पक्षात घेऊन पक्षाची मोठी जबाबदारी दिली आहे. शिळफाटा येथील युवा नेते प्रशांत जगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खोपोली शहर सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, महिला नेत्या अश्विनी पाटील, मनीष यादव, रमेश जाधव, निलेश आवटी, भूषण पाटील आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.